आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार. सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. जुन्या कार्यकर्त्यांची कोण विचारणा करणार, सुधीर पारवे यांचा सवाल. राजू शेट्टी यांची कोकाटे यांना हटवण्याची मागणी, शेट्टी यांची सरकारवर जोरदार टीका. आदिवासी विकास कल्याण समिती गोंदिया जिल्ह्याच्या तीन दिवसीय दौऱ्यावर गोंदिया जिल्ह्यातील आदिवासींच्या उपाययोजनांची माहिती शासनाला सादर करणार. नांदणी मठाच्या हत्तीणीला घेऊन जाण्याबाबतचं राजू शेट्टींचं जुनं पत्र व्हायरल. नमस्कार, मी इंदिरा. ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. भाजपचे माजी आमदार सुधीर पारवे यांनी थेट महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्र लिहून पक्षातील जुन्या कार्यकर्त्यांची उपेक्षा होत असल्याची खंत व्यक्त केली आहे. इन्कमिंगमुळे निष्ठावान कार्यकर्त्यांना संधी मिळेनाशी झाली असून ज्यांनी पक्षासाठी रात्रंदिवस झिजले त्यांचा विसर पडलाय का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. पक्षशिस्तीत बोलू न शकणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मनातील भावना त्यांनी धाडसाने मांडल्याने भाजपमध्ये खळबळ उडाली आहे.
पत्राचा आशय असा आहे की मला कुही तालुक्याचं समन्वय समितीचं अध्यक्षपद दिलेलं आहे आणि ते पालकमंत्री महोदयाचं ते हे करतात. आता मी वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करतो, एकोणीसशे सत्त्याण्णव पासून निवडणुका लढतो. तर त्या ठिकाणी जिल्हा परिषद झाली असेल, बाजार समिती झाली असेल, विधानसभा झाली असेल, तर ते साधारण दोन वेळा मी विधानसभेचा आमदार पण होतो. तर त्यामुळं बऱ्याच प्रशासकीय दृष्ट्या मी काम केलेलं कार्यकर्ता आहे, जमिनीवर काम करतो. कुठल्याही कार्यकर्त्याला कुठल्याही ऑफिसेसमध्ये आणून त्यांचे थेट प्रश्न सोडवण्याची भूमिका ही माझी मागच्याही कालखंडात होती, आताही आहे आणि पुढेही राहणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीबद्दल कुठल्याही गोष्टीचा काही विषय नाही आहे. भारतीय जनता पार्टी आपली आई आहे, आपले वडील आहेत, त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीने सगळं दिलेलं आहे. नेत्यांचे फार मोठे उपकार आपल्यावरती आहे. अशा याच्यामध्ये मला ते समन्वय समितीचं अध्यक्षपद नको आहे. एक सामान्य कार्यकर्ता ज्यानं वर्षानुवर्ष हे भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं आहे, विपरीत परिस्थितीमध्ये काम केलेलं आहे, त्यावेळेस कार्यकर्ते एवढे नसताना किमान त्या भारतीय जनता पार्टीचं कमळाचा झेंडा घेऊन घरोघरी जाण्याचं काम करून एकेका कार्यकर्त्याला जोडण्याच्या भूमिका ज्या कार्यकर्त्यांनी केल्या वर्षानुवर्ष, त्या कार्यकर्त्याला संधी द्या असं माझं म्हणणं आहे.
शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी इंदापूर येथे पत्रकारांशी संवाद साधताना राज्य सरकारवर आणि खास करून माणिकराव कोकाटे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. दोन हजार बारा साली साखर कारखान्याच्या विरोधात झालेल्या आंदोलनातील गुन्ह्यांमुळे ते न्यायालयात हजर झाले होते. राजू शेट्टी म्हणाले, माणिकराव कोकाटे यांनी वारंवार शेतकऱ्यांची चेष्टा केली आहे. त्यांची वागणूक विधिमंडळाचा अपमान करणारी आहे. असं लोक जर विधिमंडळात जंगली रमी खेळत असतील तर त्यांना सरकारमध्ये राहण्याचा अधिकार नाहीये. पुढे कोकाटे यांना तातडीने मंत्रिमंडळातून हटवायला हवं अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली आहे.
नाही, या माणसाला अजून मंत्रिमंडळात का ठेवलंय हाच अजितदादांना माझा सवाल आहे. समज देऊन सुद्धा त्यांच्यावर काही परिणाम होत नाही. त्यांनी शेतकऱ्यांची वारंवार हेटाळणी केलेली आहे, चेष्टा केलेली आहे, महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा अपमान केलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं विधिमंडळ हे सर्वसामान्य माणसांना न्याय देण्यासाठी, सर्वसामान्य माणसांना जगणं सुसह्य व्हावं अशा प्रकारची धोरणं त्या विधिमंडळाच्या माध्यमातून सरकारनं राबवावी ही निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधींच्या माफक महाराष्ट्राच्या जनतेची अपेक्षा आहे. आणि त्या ठिकाणी हे लोक जर अशा पद्धतीनं जंगली रमी खेळत असतील तर यांना सरकारमध्ये राहण्याचा काय अधिकारच काय आहे? तेव्हा तातडीनं त्यांना नारळ दिला पाहिजे. खरं तर मला माहीत नाही त्यांची काय गुपित, अजितदादांची, एकनाथराव शिंदेची आणि देवेंद्र फडणवीसांची काय गुपितं त्यांच्याकडे आहेत माहीत नाही. त्यामुळेच कदाचित त्यांच्यावर कारवाई करायला ते घाबरतात.
महाराष्ट्र विधानसभेची आदिवासी विकास कल्याण समिती ही सध्या गोंदिया जिल्ह्याच्या तीन दिवसीय दौऱ्यावर असून गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी विभागाच्या विविध योजनांचा आढावा घेत आहेत आणि आदिवासी भागामध्ये कोणकोणत्या उपाययोजना केल्या जातात त्याची संपूर्ण माहिती घेत आहेत. यावेळी आदिवासींसाठी कोणत्या उपाययोजना केल्या जातात याची संपूर्ण गोपनीय माहिती आम्ही शासनास सादर करू असं वक्तव्य त्यांनी देवरी येथे आदिवासी प्रकल्प अधिकारी कार्यालयात केलं आहे.
अनुसूचित जमाती महाराष्ट्र अनुसूचित जमाती कल्याण समिती ही एक मिनी विधानसभा आहे आणि त्याच्यामुळे आम्ही जे काही संपूर्ण जिल्ह्यामध्ये, गोंदिया जिल्ह्यामध्ये फिरतो, गोंदिया जिल्ह्यामध्ये फिरत असताना ज्या काही त्रुटी, अडचणी, आदिवासींच्या योजना हे आम्ही पाहतोय, परंतु याचा रिपोर्ट हा गोपनीय असल्यामुळे आम्ही तो बाहेर आपल्याकडे सांगू शकत नाही.
कोल्हापुरातील नांदणी मठाच्या महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीला गुजरातमधील वनताराला नेल्यानंतर माजी खासदार राजू शेट्टी यांचं एक जुनं पत्र सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतंय. महादेवी हत्तीणीला वनविभागाकडे घेऊन जावं अशा आशयाचं दोन हजार अठरा मधील हे पत्र आहे. खरं तर सुप्रीम कोर्टाने महादेवी हत्तीणीला वनताराकडे पाठवण्याचा उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवल्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी अंबानी कुटुंबियांवर सडकून टीका केली होती.
त्यानंतर आता राजू शेट्टींचं याबाबतचं सात वर्षापूर्वीचं पत्र सोशल मीडियातून सध्या व्हायरल होत आहे. त्यामुळे व्हायरल होणाऱ्या पत्राबाबत राजू शेट्टी यांनी वस्तुस्थितीचा खुलासा करत सोशल मीडियावर जुन्या पत्राचा संदर्भ चुकीच्या अर्थाने स्पष्ट केला जात असल्याचं स्पष्ट केलंय.
नागाप्पा हा माऊत माधुरीचं अतिशय तन्मयतेनं, जिव्हाळ्यानं देखभाल करायचा. हृदयविकाराच्या झटक्यामुळे डॉक्टरांनी त्याला निवृत्त व्हायला सांगितलं आणि त्या काळामध्ये म्हणजे दोन हजार अठरा साली माधुरीची देखभाल कशी करायची हा प्रश्न मठाच्या विश्वस्तांच्या समोर पडला, कारण दुसरा माहूत मिळत नव्हता आणि तज्ज्ञ प्रशिक्षित माहुताशिवाय माधुरीची देखभाल केली तर तिच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. या काळजीने विश्वस्तांनी विचार केला, माझ्याबरोबर चर्चा केली आणि मला त्यांनी विनंती करायला सांगितली वन विभागाला की आपला शोध जो माहूत माहुताचा शोध आहे तो शोध पूर्ण होईपर्यंत काही कालावधीसाठी म्हणून गडचिरोलीला जो हत्तीचा कॅम्प आहे, ज्या ठिकाणी तांत्रिकदृष्ट्या शास्त्रीयदृष्ट्या हत्तींची देखभाल केली जाते, प्रशिक्षण दिलं जातं, त्या कॅम्पमध्ये माधुरीची काही काळासाठी रवानगी करावी आणि केरळ कर्नाटकातून एक चांगला प्रशिक्षित माहूत आपण आणावा आणि त्यासाठी आम्हाला कालावधी पाहिजे होता. आणि म्हणून मी त्यावेळी मी खासदार होतो, वन खात्याला एक पत्र लिहिलं.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार केंद्रीय स्तरावर एक शिक्षक नियुक्त करावा जो दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रवाहात आणेल. या आदेशाची महाराष्ट्र सरकारने अंमलबजावणी करून सुद्धा स्थानिक छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदांनी नियुक्ती न दिल्यामुळे एकशे चार दिव्यांग शिक्षक आमरण उपोषणाला बसलेत. पाहूयात काय आहे मागणी.
अ, सर, अ, आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला महाराष्ट्र शासनाचा एक जी आर आला की अ, केंद्र स्तरावर दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष शिक्षक असावेत आणि त्या अनुषंगाने पुणे आयुक्तालयाने अकरा जूनला समायोजनाचे जिल्हा परिषदला आदेश दिले. काही जिल्ह्यांनी विशेष शिक्षकांना तात्काळ नियुक्ती दिली, परंतु आपल्या छत्रपती जिल्हा सं संभाजीनगर जिल्हा परिषदकडून त्यावर कुठलीही हालचाल झाली नाही. त्यासाठी आम्ही सातत्याने विभागीय आयुक्त, आपले जिल्हाधिकारी, त्यानंतर आपले सी ओ साहेब यांना निवेदन दिले, परंतु कुठलीही फाईलला हालचाल झाली नाही. म्हणून आम्ही आज उपोषणासाठी या ठिकाणी आलो आहोत आणि आमची मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर आमची समायोजनाचे आदेश देण्यात यावे.
न्यायालयाने आदेश दिले, न्यायालयाच्या आदेशाचं पालन सुद्धा जिल्हा परिषद करते असं म्हणायचं लागेल.
येस सर, सुप्रीम कोर्टाकडून आदेश आहेत की दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी लवकरात लवकर विशेष शिक्षक नियुक्त केला जावा, परंतु आपल्याकडे त्या पद म्हणजे आपल्या हालचाल काहीच होत नाही आपल्याकडे त्या संदर्भात.
काय नाव?
गणेश साळू.
म्हैसमाळा येथे फिरायला गेलेल्या प्रेमयुगुलाला टोळक्याने अडवलं, दोघांना नाव विचारलं, मुलाला मारहाण करण्यात आली आहे. त्यानंतर तू दुसऱ्या धर्माच्या मुलांसोबत का फिरते, आपल्या धर्मात मुलं नाहीत का, असं म्हणत मुलीलाही निर्दयीपणे मारहाण केली आहे. टोळक्यातील काही तरुणांनीच मारहाणीचा व्हिडिओ मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलाय, पाहूयात. कोल्हापुरातल्या कसबा बावड्यातील पंच्याऐंशी लाखांच्या ड्रेनेज घोटाळ्याप्रकरणी महापालिकेवर टक्केवारीचा आरोप झाल्यानंतर आता महापालिका प्रशासन ॲक्शन मोडवर आलंय. ठेकेदाराने ड्रेनेज लाईनचं काम न करता पंच्याऐंशी लाखांचं बिल उचलल्याप्रकरणी महापालिका प्रशासनाने कारवाईला सुरुवात केली आहे. ठेकेदार श्रीपाद वराडे यांच्यावर लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कनिष्ठ अभियंता प्रज्ञा गायकवाड, पवडी अकाउंटंट बळवंत सूर्यवंशी, वरिष्ठ लिपिक जयश्री हंकारे यांचं निलंबन करण्यात आलंय. शिवाय अनेकांची खातेनिहाय चौकशी होणार आहे. त्यामुळे महापालिका क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे.
काम या कामाबाबत तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारीच्या अनुषंगाने जे संबंधित कर्मचारी व अधिकारी होते यांच्याकडून माननीय प्रशासक के मंजुलक्ष्मी मॅडम यांनी खुलासे मागवले होते व सोमवारी त्याच दिवशी जे संबंधित ठेकेदार आहेत त्यांच्यावरती फौजदारी दाखल करण्यात आलेली आहे. या मागवलेल्या खुलासांपैकी प्रथमदर्शी जे दोषी आढळलेले कर्मचारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. जे संबंधित कनिष्ठ अभियंता होते तसेच पी डब्ल्यू डीचे अकाउंटंट, मुख्य लेखा परीक्षक कार्यालयातील वरिष्ठ लिपिक यांचे तात्काळ निलंबन करण्यात आलेले आहे. तसेच जे मुख्य लेखा परीक्षक व वरिष्ठ लेखा परीक्षक यांची विभागीय चौकशी करण्याकरता शासनाला प्रस्ताव सादर करण्यात आले आहे. तसेच जे सेवानिवृत्त शहर अभियंता आहेत व संबंधित उपशहर अभियंता व संबंधित कनिष्ठ लिपिक हे सर्व सेवानिवृत्त आहेत, त्यांची खातेनिहाय चौकशी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. या संपूर्ण प्रकरणाकरता एक चौकशी समिती माननीय अतिरिक्त आयुक्त दोन व सध्याचे शहर अभियंता यांच्या यांची एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीला सात दिवसाच्या आतमध्ये संबंधित प्रकरणाचा अहवाल देण्याचे आदेश देण्यात आलेले होते. परंतु सोमवारी संबंधित समितीला सदर प्रकरणातील अहवाल हे अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये देण्याचे सुधारित आदेश माननीय प्रशासक के मंजुलक्ष्मी मॅडम यांनी दिलेले आहेत.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. उमरखेड तालुक्यातील मुळावा येथील व्यंकटेश मंगल कार्यालयात घेण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराला अनेक विभागाच्या अधिकाऱ्यांनी दांडी मारल्याने परिसरातील गरजू आणि शेतकरी शेतमजूर यांच्या समस्या मार्गी लागल्या नसल्याची खंत नागरिकांनी व्यक्त केली आहे. या शिबिरास पुरवठा विभाग, वन विभाग, संजय गांधी विभाग, आरोग्य विभागासह अनेक विभागाची गैरहजेरी निदर्शनास आली. या दरम्यान मोहदरी येथील काही शेतकरी आले असता कृषी सहाय्यक यांना स्वतः उपविभागीय अधिकारी यांनी फोन लावून शिबिरास का आले नाही असा जाब विचारला, परंतु मोहदरी येथील कृषी सहाय्यक उपस्थित झाल्या नाहीत. परिणामी अनेकांना शिबिरातून पाहिजे त्या प्रमाणात लाभ मिळाला नसल्याची कबुली नागरिकांनी दिली आहे.
आम्ही इथं नऊ वाजतापासून आलेली आहोत. आम्ही पुरवठा अधिकाऱ्याची वाट पाहून पाहून परेशान आहोत. पाच मिनिटात आली, दहा मिनिटात आली, काल एक वाजेपर्यंत हे फोन लावणं झाली, बोलवणं झाली.
फोन फोन लावला जाईना.
हे तर मंडळ अधिकारी इथे हजर असताना पण त्यांना फोन लावून बोलवणं झाली. पाच मिनिटात आली, दहा मिनिटात आली. आता दोन वाजायचा टाईम याला. हा आमचं पूर्ण काम अपुरं आहे.
भोकरदन तालुक्यातील गणेशनगर खडकी ते सिरसगाव वाघरळ दरम्यानच्या रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. या मार्गावर सर्वत्र चिखल साचलेला असून गणेशनगर खडकीतील शाळकरी विद्यार्थ्यांना रोज शाळेत जाण्यासाठी या चिखलातून वाट काढावी लागते. त्यामुळे विद्यार्थ्यांना दररोज त्रास सहन करावा लागत असून अपघाताचा धोका देखील निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांनी हा रस्ता तात्काळ दुरुस्त करून देण्याची मागणी केली आहे.
आम्ही आम्ही शिरसगाव वाघरळ या शाळेत जातो, तर आम्हाला अशा या पाण्यातून जावे लागते. आम्हाला सरकारने रोडसुद्धा बनवला नाही. आम्हाला इच्छुक काट्याचं छोटे छोटे लहान लहान बाळांना जावे लागते. तर आम आम्हाला आमची अशी अपेक्षा आहे की आम्हाला लवकरात लवकर रोड.
दरवर्षी शेतकरी आपल्या शेतातील पिकाचा विमा काढत असतात. मागील वर्षांपर्यंत प्रधानमंत्री पिक विमा हा फक्त एक रुपयांमध्ये काढला जात होता. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मागील वर्षी नऊ लाख हेक्टर क्षेत्रापैकी सात लाख पन्नास हजार क्षेत्रावर पीक विमा काढला होता. मात्र दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी भारतीय कृषी विमा कंपनीद्वारे थेट शेतकऱ्यांना हेक्टरी सोयाबीनसाठी एक हजार एकशे साठ रुपये, कापूस पिकांसाठी सातशे पन्नास रुपये तर तूर पिकासाठी चारशे सत्तर रुपये प्रमाणे पिकाचा विमा उतरवण्यासाठी पैसे मोजावे लागत असल्यामुळे या खरीप हंगामात नऊ लाख हेक्टर क्षेत्रापैकी केवळ एक लाख एकाहत्तर हजार नऊशे ऐंशी क्षेत्राचा विमा उतरला गेलाय. एकंदरीत यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पीक विमाकडे पाठ फिरवल्याचं चित्र दिसतंय.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये चार लाख सहासष्ट हजार खातेदार संख्या आहे आणि आज रोजी जे आहे नव्वद हजार शेतकऱ्यांनी एक लाख सत्तर हजार आठशे तीन जे आहेत एवढे अर्ज आपल्याला प्राप्त झालेले आहेत की ज्यांनी आज प्रीमियम भरलेला आहे. हो, थोडंसं प्रमाण जे आहे ते कमीच दिसून येत आहे. कदाचित मधले जे काही ट्रिगर्स होते शासनाने जे काही काढलेले आहेत त्याच्यामुळे शेतकऱ्यांना थोडाफार संशयता वाटते की आपण प्रीमियम काढल्यानंतर आपल्याला विमा लागू होईल किंवा ना लागू होईल. तरी पण माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की हा जो काही सध्या पाऊस सुरू आहे किंवा कुठे कुठं कमी पाऊस पडणार आहे किंवा पावसामध्ये खंड आहे किंवा एखाद्या ठिकाणी कीड रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो, या सगळ्यांचा एकत्रित जो काही क्युम्युलेटिव्ह इफेक्ट म्हणतो हा शेवटी उत्पादनावर येणारच आहे. त्यामुळे जे काही उत्पादन कमी होणार आहे, जर उत्पादन कमी झालं, जे काही पीक कापणी प्रयोग होणार आहे त्या की पीक कापणी प्रयोगाच्या आधारे जर उत्पादन कमी झालं तर नक्की शेतकऱ्यांना याच्यामध्ये जे आहे ते विमा मिळणार आहे. यावर्षी यवतमाळ जिल्ह्यासाठी जी आहे ए I C आहे, ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी जी आहे, जी केंद्र शासनाची कंपनी आहे, ती यवतमाळ जिल्ह्यासाठी लागू आहे. आणि पीक विम्याचा जो काही अंतिम तारीख आहे एकतीस जुलै आहे. त्यामुळे माझी सर्व शेतकऱ्यांना या निमित्तानं आवाहन राहील की आपण जे आहे आपल्या पिकाचा विमा हा तात्काळ.
आणि या बातमीचा वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.